लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शनिवारी राज्यभरात सार्वजनिक गणेश उत्सवाला दिमाखात सुरुवात झाली. सर्वजण या गणेश उत्सवाची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. आबालवृद्धांमध्ये हा सण सर्वात आनंदाचा, उत्साहाचा सण असतो. राजकीय मंडळींना देखील हा सण म्हणजे एक पर्वणीच असते. दरम्यान सर्वत्रच राजकीय मंडळी या सण उत्सवामध्ये सध्या सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्री chhgan bhujbal यांनी काल म्हणजेच मंगळवारी नाशिकमधील विविध गणेश मंडळांना भेटी दिल्या. दरम्यान यावेळी त्रिमूर्ती गणेश मित्र मंडळ येथे chhgan bhujbal हे गेले असता त्यांनी त्यांच्या स्वागतासाठी वाजवण्यात येणाऱ्या ढोलचा ताबा घेतला आणि थेट स्वतःच ढोल वाजवून वादकांचाच आनंद द्विगुणित केला. दरम्यान स्वतः chhgan bhujbal ढोल पथकात सामील झाल्यानं यावेळी ढोल पथकाचा आनंद देखील द्विगुणित झालेला होता. संजय परमार, nashik news, Nashik.